बावीस जानेवारीला शासकीय सुट्टी जाहीर करा, भुसावळ येथील सीताराम सेनेची मागणी. जानेवारी बावीस रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर सदर आनंदोत्सव सोहळा प्रत्येक भारतीयांना साजरा करता यावा यासाठी दहा जानेवारी बावीस रोजी शासकीय सुट्टी, ड्राय डे, मांस मच्छीचे दुकाने बंद ठेवण्यात यावी अशी मागणी सीताराम सेनेतर्फे करण्यात आली आहे. भुसावळ येथील प्रांताधिकारी यांना या मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर सचिन जगताप, देवेंद्र वराडे, आप्पा, धीरज जाधव, कल्पेश पाटील, गोरक्षक रोहित महाले, सौ. राजश्री नेवे, सौ. माया चौधरी, वंदना झांबर, चेतनकुमार जैन आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील सह मनोहर लोणे, भुसावळ.
जय श्रीराम. जय श्रीराम. आमच्या सर्वांसाठी येत्या बावीस जानेवारीला पूर्ण देशभरासाठी हा सोन्याचा दिवस आहे आणि या सोन्यासारख्या दिवसा दिवशी आदरणीय शासनाला आम्ही सर्वांनी प्रार्थना करतो की महाराष्ट्र राज्यामध्ये बावीस तारखेपासून शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि बावीस तारखेला कुठे मद्राची दुकान, कुठे मांसाची दुकान चालू असता कामा नये, कारण हा सोन्याचा दिवस आहे. आणि शासनाला आम्ही सांगू इच्छितो की दिवाळी कॅलेंडरमध्ये दोनदा जाहीर करावी, एक जी नेहमी येणारी आहे आणि बावीस तारखेला येणारी आहे. एवढी आमची सर्व हिंदू बांधवांची, भगिनींची व सर्वांची हीच मागणी आहे की बावीस तारखेला सोन्याचा दिवस आहे आणि सोन्याच्या दिवसाच्या दिवशी कुठल्याही वाईट कामाची दुकानही चालू असता कामा नये. सियावर रामचंद्र की जय, बोलो भारत माता की जय, जय श्रीराम. जय श्रीराम.
शासकीय कार्यालय. शासकीय.